अकोले तालुक्यातील भंडारदरा व निळवंडे धरणाच्या पाण्यावर नेहमीच राजकीय व सामाजिक संघर्ष होताना दिसत आहे. आजपर्यंत प्रवरेच्या पाण्यानं कायमच अहमदनगर जिल्ह्यांसहित इतर जिल्ह्यांची तहान भागवली आहे. पाण्याचा वर्षानुवर्ष हा संघर्ष अविरतपणे सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका हा वॉटर टँक तथा स्टोरेज म्हणून पाहिला जातो. हा प्रश्न आता अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना पडलाय. जमिनी भूसंपादन ज्यांच्या झालेत त्यांचा विचार इथले प्रस्थापित राजकारणी करायला तयार नाहीत. सत्तेत आले की अनेकदा पोलीस बंदोबस्तात पाणी नेण्यात येतं. मात्र धरणे आटल्यानंतर पाणीसाठ्याची क्षमता वाढावी, धरणातील गाळ काढला जावा यासाठी वरिष्ठ पातळीवर कोणी कधीही प्रयत्न केल्याचं ऐकिवात नाही. कदाचित फक्त पाणी खाली वाहून नेणं कदाचित फक्त पाणी खाली वाहून नेणे हाच एक उद्देश प्रस्थापित राजकारणी मंडळींकडून दिसून येतो. समन्यायी पाणी वाटप होताना स्थानिकांना किती प्राधान्य, शेतीला किती पाणी सिंचन हवे याचं गणित नव्यानं मांडण्याची आता नवी गरज निर्माण झाली आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या आसपासची गावे आजही तहानलेली असून आजही या भागातील महिलांच्या डोक्यावर हंडा उतरताना दिसत नाही. धरण उशाला व कोरड घशाला अशी अवस्था राजूरच्या वरच्या भागात दिसत आहे. त्यातच शासनानं राबवलेली जलमिशन योजना आजपर्यंत या भागाला शुद्ध पाणी देण्यास अपयशी ठरली आहे. काही ठिकाणी पाईप जमिनीआड केले गेले, परंतु नळातून पाणी काही यायला तयार नाही. यातच मनमर्जीप्रमाणे अकोले तालुक्यातील धरणांचा वापर आता फक्त बाहेरच्या मंडळींच्या वापरासाठी आहे का, स्थानिकांना याचा किती फायदा हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. निळवंडेसारखे धरण उभे राहण्यासाठी त्रेपन्न वर्ष लागली तेव्हा एक धरण उभं राहिलं. या धरणासाठी अकोलेकरांनी केलेला जमिनींचा त्याग, उघड्यावर पडलेले संसार आजही कोणाला दिसत नाही. आता मात्र अकोलेकरांचे पाणी चोरल्याचा आरोप खालील भागातील राजकीय नेत्यांवर होत आहे. निळवंडे भंडारदरा धरणे रिकामी करत अकोलेकरांना शेतीच्या व पिण्याच्या पाण्यापासून वंचित केलं जातंय का, हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. नेते जन्माला येतात, चळवळी जन्म घेतात. काही राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी आंदोलने उभी करतात, विरोधकाला विरोध म्हणून राजकारण करतात. परंतु प्रश्न इथल्या व्यवस्थेपुढे मजबूर झालेला पिचलेल्या मूळ शेतकऱ्याचा व पाण्याच्या घोटासाठी आसुसलेल्या ग्रामस्थांच्या जीवनमरणाचा प्रश्न इथे पुढे येतो. जमिनी आमच्या, पाणी आमच्या भागात, धरणे सरकारने बांधायची आणि आम्हालाच पाण्यावर हक्क नाही ही भावना आता अकोले तालुक्यात बळावत चालली आहे. यामुळे भविष्यात जोरदार संघर्ष उभा राहू शकतो असं चित्र दिसून येतंय. यामुळे अकोलेकरांच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे या गोष्टीचा विचार आता प्रस्थापित राजकारणी व सरकारनं गंभीरपणे करायला हवा. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.